श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. मायबापो, जीव, देवता, प्रपंच आणि परमेश्वर हे चार नित्य पदार्थ आहेत. गीतेमध्ये दुसऱ्या अध्यायामध्ये जीवाला नित्य म्हणलेलं आहे. नित्य सर्वगत असतानु अचलो यम सनातन असं म्हणलेलं आहे. आणि परमेश्वराला अक्षर म्हणलेले आहे. साठवा अध्याय आहे, त्याच्यामध्ये अक्षरम ब्रह्म परमम असं म्हणलेलं आहे. म्हणजे हे चारही पदार्थ नित्य आहेत. जीव नित्य आहे हे खरं आहे, परंतु नित्य जरी असला म्हणजे तो सुखी आहे असं काही नाही. तो अव्यक्त स्थितीत गेला, अव्यक्त दिनीभूतानी व्यक्त माध्यनी भारत अव्यक्त निधनानैव तत्रका परिदेवना. तो अव्यक्त स्थितीत गेला तरी बी त्याला सुख नाही, तिथं सुख नाही, तिथं तो सुखदुःखरहित अवस्थेत पडलेला असतो. आणि व्यक्त झाला तर मग त्याला मनुष्य देह मिळाला तर ठीक आहे, परंतु त्याला जर लक्ष चौरे त्र्याऐंशी लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव येवण्यापैकी कोण्याही येवण्याची एखादी प्राप्त झाली प्राप्ती झाली तर त्याला दुःखाशिवाय काहीच त्याच्या पदरी पडत नाही. आणि मनुष्य देहामध्ये आल्यावर त्याला सुख मिळतंय, परंतु सुख किती मिळतंय? सुख पाहता जवा पाडे आणि दुःख पर्वता एवढे. दुःख त्याला पर्वता एवढं दुःख भेटते, सुख उगं तरी काहीतरी भेटते, पण तरी हा जो जीव हा प्रपंचात रमून जातो, त्याला तो ह्या स संसारामध्ये येऊन दुःख भोगत राहतो. आणि आजचं नाही ते अनेक वर्षापासून, असे कोट्यावधी वर्षापासून, अनेक सृष्टीपासून तो हा दुःख भोगत फिरत आहे. प परंतु मग परमेश्वराला याची दया येते, जीवाला जीवाची दया येते आणि परमेश्वर त्याला मग त्या अव्यक्त स्थितीतून मध्ये व्यक्त स्थितीत आणतात. म्हणजे अव्यक्त स्थिती आणतात, आपल्याजवळचा आनंद आहे तर तो त्याला देण्याची त्यांना ते व्यवस्था करतात, त्याला सृष्टीमध्ये आणतात. पण परमेश्वर हे करतुम अकर्तुम अन्यथा करतुम आहे, ते काहीच करत नाहीत. तर त्याची जी दासी आहे त्याची दैवी ह्याशा गुणममे मयी मम माया दुरत्यया मामेव प्रपद्यन्ते मायामेतांतरंतिते, असं श्रीकृष्ण महाराज म्हणले की माझी जी दासी आहे मायाध्यक्षेन प्रकृती सुयते सचराचरम, माझ्या अध्यक्षतेखाली ही प्रकृती सगळ्या जगाची निर्मिती करते. तर मग परमेश्वराला जरी प्रवृत्ती झाली की बाबा जीवाला आनंद द्यायचा आपल्या स्वरूपीचा, तर मग पण कार्य मात्र मायाच करते आणि बरेच कामं तिच्या हातात असतात.
मग तिच्या हातात असतात काही. मग ती आपल्याला ह्या प्रपंचात आणल्यानंतर प्रपंचात आणल्यानंतर एक सेटिंग करते, एक गुप्त सेटिंग करते की ती जीवाला कधीच माहीत होत नाही. तिनं जी गुप्त सेटिंग केलेली आहे आपल्यासाठी, आपल्याला आनंद मिळू नये त्यामुळं तिने एक सेटिंग केलेली, तिला गुप्त सेटिंग, ती सेटिंग अशी आहे की ती आपल्याला इथं आणून त्रिगुणानं बांधून टाकते. रज तम सत्व असे तीन गुणानं बांधून टाकते. तर रजोगुण कसा बांधतो? तर रजो रागात्मक विधी, तो रजोगुण असा बांधतो, तो आवडरूप आहे रजो रागात्मक विधी. तृष्णा संग समुद्भव तन्नी बध्नाति कौंतेय कर्मसंगेन देहिना. आणि रजोगुण तमोगुण कसा आहे? तमसो ज्ञान संविधी मोहनम सर्वदेहिना. सर्व देहाला मोहित पाडतो तो, प्रमाद आळस निद्रा निर्माण करतो. प्रमाद आळस निद्रा भी तन्नी बध्नाति भारतो. आणि सत्वगुण कसा बांधतो? तत्र सत्व निर्मातात प्रकाशक मानमयम सुखसंगेन बध्नाति ज्ञानसंगेन चानग. सुखाच्या आणि ज्ञानाच्या संगतीनं तो बांधून टाकतो. आणि म्हणून माणूस जरी इथं जीवाला परमेश्वरानं स्वतंत्रता दिली, वाचा दिली, जीव परमे म्हणजे मनुष्य देहधारी जीवाला, इतर जीवाला नाही दिले, तर स्वतंत्रता दिली, वाचा दिली पण आणि बुद्धी दिली, परंतु ही बुद्धीचा वापर माया आपल्याला होऊ देतच नाही. कारण प्रत्येक माणूस जो आहे ना, नाही क्वचित क्षणमपि जातू तिष्ठते कर्मकृत. माणूस आहे ना, एक क्षणभरही माणूस कर्म केल्याशिवाय राहू शकत नाही. नाही कच्चित क्षणमपि जातू तिष्ठते कर्मकृत, पण कार्य ते हेवशा कर्म सर्व प्रकृतीत जाईल म्हणे. पण सगळे कर्म जे घडत असतात ते प्रकृतीच्या तीन गुणांनुसार घडत असतात. माय बाबा, समजा तुम्हाला सांगतो, आपण आपल्याला माहीतच नाही ही सेटिंग केलेली, मायेनं ही सेटिंग जी केलेली आहे त्रिगुणानं आपल्याला बांधून टाकलेलं आहे, तर ही सेटिंग आपल्याला नव्याण्णव टक्के लोकांना कळत नाही. आणि मग ती सेटिंग न कळाल्यामुळं आपण ह्या संसारात दुःख भोगत राहतो. प परमेश्वराचं ऐकत नाहीत. परमेश्वरानं जी व्यवस्था केलेली आहे त्या व्यवस्थेकडे आपण जात नाहीत. आणि हे मायाची जी व्यवस्था आहे त्रिगुणानं बांधलेली, तर ह्या त्रिगुणानुसारच आपण कर्म करत असतो. आणि मग काय होतं आहे, समजा तुम्हाला सांगतो मी कशी आपण त्या त्रिगुणाच्या आहारी जातो. समजा आपण कुठं गावाला चाललो, कुठं चाललो आणि आपल्याला एखादी पाचशे रुपयाची जर नोट दिसली तर आपण ती घेतो उचलून, कारण तिथं कोणचा गुण वर येत असतो, तिथं तो रजोगुण वर येत असतो आणि त्या रजोगुणानुसार आपण ते प पैसे उचलून घेत असतो. तर म्हणजे रजोगुण आपल्यात आहे, तर तमोगुण आपल्यात आहे, सत्वगुण आपल्यात आहे.
तर ह्या तीन गुणानुसारच आपण कर्मे करत असतो. त्या तीन गुणाच्या व्यतिरिक्त फक्त कर्म करणारा कोण आहे तर तो जो संत असतो, तो संत हा त्रिगुणाच्या पलीकडे गेलेला असतो, तो गुणातीत असतो आणि तोच फक्त माणूस काय करतो म्हणजे त्रिगुणाच्या पलीकडे जाऊन कर्म करतो, स्वतंत्र कर्म करतो. बाकी आपण जे लोक आहेत सगळे बाकीचे ते त्रिगुणानुसारच कर्म करत असतात आणि त्रिगुणानुसारच आपली गती होत असते. तर त्याच्यात कसं आहे, सत्वगुण कसा आहे, तत्र सत्व निर्मलत्वात प्रकाशक मनामयम सुखसंगेन बध्नाती ज्ञानसंगेन. तो सत्वगुण प्रकाशक आहे पण ज्ञानाच्या आणि सुखाच्या संगतीनं बांधून टाकतो. रजो रागात्मक विधी तृष्णा संग समुद्भवन तन्नी बध्नाती करते कर्मसंगेन देईना. आणि आणि तमस ज्ञानजम विधी मोहनम सर्वदेहिनाम प्रमाद आळस निद्रावी तन्नी बध्नाती भारत. आणि मग काय होतं, सत्वम सुखे संजयती, सत्वगुण सुखामध्ये आसक्त करून बांधतो. संजयती रज कर्मणी भारत, आणि रज रजगुण हा कर्मात बांधून टाकतो. आणि ज्ञान मावृत्य तो तम संज प्रमादे संजयत होतं. आणि हा जो तमोगुण आहे तो आपल्याला तम प्रमादा प्रमाद आळस निद्रामध्ये बांधून टाकतो. रजस्तमश्च भिवय सत्वम भवती भारत रज सत्वम तमश्चैव तम सत्वम रजस्तथा. तर हे तीन गुणाचा खेळ आपल्या देहामध्ये चाललेला असतो. कधी रजोगुण तमोगुणाला आणि सत्वगुणाला दाबून वर येतो, तर कधी तमोगुण वर येतो, तर कधी रजोगुण वर येतो. म्हणजे अशा गुणाचा खेळ चालूच राहता. सर्व ध्याय आता बघा, सर्व रजोगुण उत्पन्न झाला, कोणता गुण उत्पन्न झाला हे आपल्याला कशाहून कळेल? ते म्हणतात की सर्व द्वारे देशमीन प्रकाश उपजायते या ज्ञानम यदा तदा विद्या स विद्या विरुद्ध सत्वमित्युत. ज्यावेळेस आपल्या देहामध्ये सगळा प्रकाश उत्पन्न होतो त्यावेळेस असं समजावं की आपल्याला सत्वगुण उत्पन्न झाला. आणि लोभ प्रवृत्ती आरंभ कर्मनाम क्षमास्पृह रजस्थानी जायते वृद्धे भरतर्षभ. आणि ज्यावेळेस आपल्याला कर्माची आसक्ती, कर्म करावा असं आपल्याला मग वाटत असेल, हे करावं ते करावं ते करावं, मग लोभ प्रवृत्ती आरंभ. आणि लोभ ज्यावेळेस उत्पन्न होतो आपल्याला त्यावेळेस आपण असं समजावं की आपल्यामध्ये रजोगुण उत्पन्न झाला. आणि अप्रकाशो प्रवृत्तीचे प्रमादो मोहमेवचे तमस्यताने जयंते वृद्धे कुरु नंदन. आणि अप्रकाश निर्माण झाला.
अज्ञान निर्माण झालं, अप्रकाश प्रवृत्तीचे प्रमाद निर्माण झाला, मोह निर्माण झाला, तर तशा वेळेस आपण समजावं की आपल्याला तमोगुण उत्पन्न झाला. यदा सत्वे प्रवर्धितू आणि आणि ह्या गुणामध्ये आपण जर मेलो तर काय होते? मृत्यूसमयी आपण ह्या गुणामध्ये कोण्या रजोगुणामध्ये मेलो तर काय होते, तमोगुणात मेलो तर काय होते, सत्वगुणात मेलो तर काय होते? यदा सत्वे प्रवर्धितू प्रलयम याती देहभूत तदोतमिदा लोकां मलांपती प्रजते. म्हणजे सत्वगुणात जर मेलो तर आपण तर देवता प्राप्तीला जातो आणि रजसी प्रलयम गत्वा कर्मसंगी सुजायते. आणि रजोगुणात जर आपण वारलो तर आपण ह्या पुन्हा मनुष्य देहात येतो आणि तथा प्रलीनस्तमसी मूढ येऊन सुजायते. आणि जर तमोगुणात मेलो तर मूढ येवण्याला जातो. कर्मण सुकृत शाहू सात्विकम निर्मल फलम, कर्मण सुकृत शाहू सात्विकम निर्मलम फलम. सत्वगुणाचं फळ निर्मल आहे, रजस्त फलम दुःख, आणि रजोगुणाचं फळ हे दुःख आहे. आणि दुःख मज्ञानम तमस फलम, अज्ञान हे तमोगुणाचं फळ आहे. सत्वात संजय ते ज्ञान, आणि सत्वगुण उत्पन्न झाला तर आपल्याला ज्ञान उत्पन्न होतं आहे. रजसो लोभ हे होते, रजोगुण उत्पन्न झाला तर लोभ उत्पन्न होतो. प्रमाद मोह तमसो, आणि ज्यावेळेस तमो गुण उत्पन्न झाला तर प्रमाद मोह उत्पन्न होतो, प्रमाद मोह तमसो भवतो ज्ञान मिळवते. मायबाबा ऊर्ध्व गच्छन्ती सत्वस्था, म्हणजे सत्वस्थ माणसाची गती ही ऊर्ध्व होती. मध्य तिष्ठंती राजसा, आणि मनुष्य देहामध्ये हा रजोगुणी उत्पन्न होतो. आणि जघन्य गुण होतीसता अधो गच्छन्ती तामस, आणि तामस माणसाची अधोगती होत असती. तर मायबाबा नाणे गुन्हे करतार यदा दुष्टानुपस्थिती, आणि ज्यावेळेस माणूस हे तीन गुणा तीन गुण नाण्य गुन्हे गुणाशिवाय कोणीही करता नाही असं जो माणूस समजतो, गुन्हे करता मेदष्ट गुन्हे भेचे परमिती मद्भावन सौदिगती, आणि तो मग त्या गुणाच्या पलीकडे जातो आणि माझ्या भावाला उत्पन्न होतो. अर्जुना गुण आणि न तिथे त्रिंदेही देह समुद्भव जन्म मृत्यू जरा दुःख विमुक्त मुक्त मष्टते. आणि जो माणूस ह्या तीन गुणाच्या पलीकडे जातो तो माणूस मात्र माझ्या भावाला येऊन प पावतो, माझी त्याला प्राप्ती होती, माझा जो आनंद आहे तो आनंद त्याला मिळतो. पण मायबाबा ही सेटिंग जी आहे मायेने केलेली ही तीन गुणाची, ती अतिशय वाईट सेटिंग आहे आणि ती आपल्याला न कळणारी आहे. तो गुरुशिवाय कळत नाही, गीता वाचल्याशिवाय आपल्याला ती सेटिंग कळत नाही. आणि हा हे जे रजो रजोगुण आणि संतांनी सांगितले की रजोगुण, तमोगुण आणि सत्वगुण हे तिन्ही बी मोठाले साप आहेत. हे काम, क्रोध, लोभ हे मोठाले आपण ज्या देहामध्ये राहतो, देह हे जीवात्म्याचं राहायचं घर आहे आणि त्या घरामध्ये रजोगुण, तमोगुण आणि सत्वगुण म्हणजे काम, क्रोध, लोभ हे तीन साप आहेत. म्हणजे ही सेटिंग मायानं केलेली आहे. ती मायबाबा ही सेटिंग आपण ओळखून घ्यायला पाहिजे आणि त्या सापाचं ज्ञान आपण घ्यायला पाहिजे. आणि नाही तर आपल्याला आपण वाईट गतीला जातो आणि जातो जातोच काय जातच आहोत. हजारो करोडो वर्षे झालं आपण दुःख भोगत आहोत, ह्या प्रपंचात फिरत आहोत मायबापो. पण हे कवर फिरणार तुम्ही ह्या प्रपंचात? म्हणून मायबापो हे शरण जा कोणला, गीतेला शरण जा, नाहीतर सं संताला शरण जा आणि संताला शरण जा, गीतेला शरण जा. आणि ह्या मायेचं जे सेटिंग आहे ती सेटिंग समजून घ्या आणि आपलं भलं करून घ्या अशी तुम्हाला विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.